नमस्कार मंडळी, दोनच दिवसापूर्वी आपण थोडंसं हे जे सिंदूर ऑपरेशन पार पडलेलं त्याच्यानंतर एक मार्केटशी निगडीत व्हिडिओ बनवला होता, ज्याच्यामध्ये मी थोडंसं काय म्हणूया की युद्धाबद्दल आणि युद्धाच्या दरम्यानची मार्केटची मुवमेंट सांगितली. पण तेव्हा ॲक्च्युली बघायला गेलं तर आम्ही पण सरप्राईज आहोत, कारण त्यावेळी युद्ध जसं आज आहे, नऊ मेला आज आपण ज्या प्रमाणात युद्ध बघतो तसं तर सुरू नव्हतं झालेलं. त्यामुळे तेवढी इंटेन्सिटी नव्हती ॲज अ म्हणतो ना ॲज अ सिटीजन म्हणा किंवा ॲज अन इन्व्हेस्टर म्हणा. पण आज एक फुल फ्लेज युद्धामध्ये म्हणतो ना भारत एक सहभागी झालेला आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने एक म्हणतो ना इन्व्हेस्टर पॅनिक म्हणा किंवा एक सेंटिमेंट्स डिस्टर्ब होणं म्हणा, ह्याला सुरुवात झालेली आहे. सो मी प्रयत्न करेन की त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मांडल्या त्या न मांडता आपण थोडंसं युद्ध आणि मार्केट ह्याबद्दल एकदम शॉर्टमध्ये समजून घेऊया की हे किती इम्पॅक्टफुल आहे. पहिली गोष्ट मी इथे परत प मी इथे मांडेन की मी युद्धाबद्दल म्हणतो ना किंवा सध्याचा भारत पाक ह्या युद्धाबद्दल न बोलता आपण एक्झॅक्ट इकॉनॉमी आणि मार्केटशी त्याचा संबंध जोडूया. एक गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे की भूतकाळामध्ये जेवढी पण म्हणतो ना युद्ध झालेली आहेत आणि विशेषतः ह्या सगळ्या युद्धांमध्ये आपण म्हणूया की अमेरिका हा जो देश आहे हा नेहमीच कुठून ना कुठून सहभागी झालेला आहे. तर या दरम्यान एका कुठल्या तरी देशाला ह्याचा फायदा होतोच होतो. आणि याची जर सुरुवात सांगायची झाली तर अमेरिकेबद्दलच आपण पहिलं बोलूया की पहिलं आणि दुसरं महायुद्ध झालंच नसतं तर अमेरिका कदाचित ही महासत्ता झालीच नसती. दुसऱ्या महायुद्धानंतर जगभरामध्ये म्हणतो ना अमेरिकेमध्ये जी डिफेन्स इंडस्ट्री आहे सगळं म्हणजे एक छोटंसं एक्झाम्पलसाठी सांगेन की दुसरं महायुद्ध जेव्हा सुरू झालेलं त्यावेळी अमेरिकेचे त्यावेळीचे राष्ट्राध्यक्षांनी एक विधान केलेलं की त्यावेळी अमेरिका काहीतरी वर्षाला पंचेचाळीस एअरक्राफ्ट म्हणजे फायटर एअरप्लेन बनवत होती आणि त्यांनी एक उदाहरण दिलेलं की पुढच्या काही वर्षामध्ये अमेरिका भारत अमेरिका एका वर्षामध्ये पंचेचाळीस हजार विमानं बनवणार. इमॅजिन, पंचेचाळीस विमानं अमेरिका बनवायची आणि त्यांनी जस्ट एक विधान करून गेले की आम्ही पंचेचाळीस हजार विमानं बनवणार. आणि त्यानंतर एक गोष्ट अशी झाली की त्यावेळी अमेरिकेमध्ये जेवढ्या ऑटोमोबाईल कंपनीज होत्या ह्या सगळ्यांनी कार्स बनवणं थांबवलं आणि सगळे विमानं म्हणतो ना फायटर एअरप्लेन बनवायला लागले आणि एक मोठी तेजी अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये आली, कारण मोठ्या प्रमाणात आपण म्हणूया की विमानं बनवण्यासाठी जी काही सामग्री लागली त्याचा परिणाम हा त्यांच्या अर्थव्यवस्थेला झाला. आणि आपल्याला विश्वास नाही बसणार, ॲक्च्युली अमेरिकेने तीन वर्षातच एका सिंगल इयरमध्ये पंचेचाळीस हजार विमानं बनवली.
ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की त्या म्हणजे आपण त्याच्यातून हा निष्कर्ष काढूया की युद्ध, दुसऱ्या महायुद्धाचा निकाल तर अमेरिकेच्या बाजूने लागला, पण त्याचबरोबर त्या दरम्यान त्यांची अर्थव्यवस्था किती ग्रो झाली असणार, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी युद्धसामग्री बनवली. परत मी इथे ते सांगेन, इथे विषय युद्ध कोण जिंकलं कोण हरलं हा नाही आहे, त्याचा परिणाम अर्थव्यवस्थांवर कसा झालेला आहे. पुढची अनेक वर्ष अमेरिका हे फक्त अनेक जगातल्या अनेक देशांना युद्धसामग्री देत राहिली, जसं की सौदी अरेबिया वगैरे सारखे जे देश आहेत ह्यांना सतत अमेरिका हे पुरवत राहिली. आणि म्हणून एक अमेरिकेची म्हणतो ना किंवा आपण म्हणूया खूप लांब चाललेलं व्हिएतनाम वॉर असेल किंवा त्यांनी अफगाणिस्तान, इराक हे जे सर्व केलं त्या सगळ्यामुळे एक डिफेन्स इंडस्ट्री अमेरिकेची एक फार मोठी झाली. ऑफकोर्स त्याचा फायदा त्यांच्या अर्थव्यवस्थेला आणि स्टॉक मार्केटला पण झालाच. सिमिलर पॅटर्नमध्ये जर आपण विचार केला तर सध्या जे युद्ध परिस्थिती आहे कुठे ना कुठे ह्याचा म्हणतो ना आपण आपण थोडंसं अजून एक्झाम्पल घेऊया, रशिया युक्रेन युद्धाचं उदाहरण घेऊया की जे जस्ट तीन वर्षापूर्वीच झालेलं आहे. आणि ह्या युद्धामध्ये पण म्हणजे दोन हजार बावीस पूर्वी भारत हा डिफेन्सच्या बाबत आयात करायचा अनेक युद्धाच्या युद्धाशी निगडीत गोष्टी. मला आठवतं मी लहानपणी एकदा वाचलेलं की दुसऱ्या महायुद्धात रशियाने वापरलेली जी त्यांची युद्धनौका होती, जी रशिया वापरत नव्हती, ती दोन हजार एक दोन साली गोर्शकोव नावाची ती भारतीय आपल्या नौसेने नौदलामध्ये दाखल झालेली होती, कारण तेव्हा आपली कॅपॅसिटी नव्हती एक पूर्ण काय म्हणूया विनाशिका त्याचा एक डिस्ट्रॉयर बनवण्याची आपली तशी कॅपॅसिटी नव्हती किंवा फ्लाईट कॅरियर असलेली एक युद्धनौका बनवण्याची आपली कॅपॅसिटी नव्हती. दोन हजार बावीसची गोष्ट आहे. आणि जेव्हा रशिया युक्रेन युद्ध झाल्यानंतर जगामध्ये पुन्हा एकदा म्हणतो ना अशा प्रकारचं युद्ध होऊ शकतं हे जेव्हा समोर आलं, त्यानंतर भारताने पण डिफेन्स बाबतीत स्वतःला सेल्फ सफिशियंट केलं आणि दोन हजार चोवीसमध्ये भारतात भारत हा एकोणचाळीस हजार करोड नेट डिफेन्स एक्सपोर्ट करणारा देश झाला. म्हणजे जिथे आपण आयात करत होतो तिथून दोनच वर्षात आपण चाळीस हजार करोडपर्यंतची निर्यात डिफेन्स सामग्रीची केलेली आहे. म्हणजे हे कुठेतरी आपण असं म्हणू शकतो की युद्ध हे एका सीमेवर किंवा एक चाललेला भाग जरी असला तरी त्याचा कुठेतरी संबंध अर्थव्यवस्थेशी आहे. आणि इथे मी थोडंसं परत ह्या ठिकाणी ॲड करेन की रशिया युक्रेन युद्धाच्या नंतर एक इस्रायल ह्या देशाचे दोन हजार तेवीस आणि चोवीस ह्या दोन वर्षामध्ये दोन कॉन्फ्लिक्ट झाले. दोन हजार तेवीसमध्ये त्यांचा हमास एका मिलिटंट ग्रुप बरोबर झाला आणि चोवीसमध्ये त्यांचा हाच कॉन्फ्लिक्ट इराण बरोबर झाला. T A one twenty five नावाची इस्रायलच्या स्टॉक मार्केटची इंडेक्स आहे. आजच्या डेटला जगामध्ये बाजार, बरेचसे शेअर बाजार हे गेल्या पाच सहा महिन्यात खाली आलेले आहेत, इन्क्लुडिंग अमेरिका.
एकमेव इंडेक्स जी जगामध्ये ऑल टाईम हायला आहे ती आहे इस्रायलची index T A one twenty five. म्हणजेच दीड वर्षापूर्वी हाच देश मिलिटंट ग्रुप बरोबर झगडत होता. त्या दीड वर्षामध्ये तिथून म्हणजे इस्रायलची इंडेक्स पन्नास टक्के वाढलेली आहे. बरोबर गेल्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये त्यांचे इराणबरोबर संघर्ष झाले. इराणबरोबर जिथून संघर्ष झाले त्या म्हणजे एका वर्षापूर्वी तिथून पण ही इंडेक्स जी आहे ही साधारण एक पस्तीस टक्क्याच्या आसपास वाढलेली आहे. सो सांगण्याचा हेतू इथे मला फक्त इन्व्हेस्टर पॉईंट ऑफ व्ह्यूने हाच आहे की आपण जसं अँटिसिपेट करतो गोष्टींना तशाच गोष्टी घडतील. आणि जनरली एक अँटिसिपेशन इन्व्हेस्टरचं हे बहुतांशी वेळा निगेटिव्ह साईडला असतं. म्हणजेच कसं की नाही, युद्ध आहे तर मार्केट कोलॅप्स होणार. जसं आज आज पण व्होलॅटिलिटी आहे, आज आपण बघतो एक टक्का मार्केट डाऊन आहे वगैरे वगैरे. सो बऱ्याचदा इन्व्हेस्टर सेंटिमेंट्स हे असे असतात की मार्केट काय आहे, डिसअपॉइंट करेल, मार्केट निगेटिव्ह राहील, not necessarily असं राहील. बघा, मी फॉरवर्ड मार्केट व्ह्यू देत नाही आहे की मार्केट पॉझिटिव्हच राहील असं माझं इथे मी आजच्या दिवशी हे कन्क्लुजनवर मी सांगत नाही आहे, पण मी सध्या एवढं खात्रीशीर सांगू शकेन की इन्व्हेस्टर जेवढं निगेटिव्ह अँटिसिपेट करतायत ह्या युद्धाला किंवा ज्या प्रमाणात सेंटिमेंट्स आपण डिफ म्हणतो ना एक अफेक्ट करून घेतोय, तेवढी परिस्थिती अर्थव्यवस्थेसाठी आणि मार्केटसाठी नक्कीच निगेटिव्ह नाही आहे. कारण मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये मांडल्याप्रमाणे आपल्या देशातल्या बऱ्याचशा गोष्टी positive आहेत. ज्या दिवशी भारत युद्ध करतोय त्याच दिवशी भारत यू के सारख्या देशाबरोबर फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करतो आहे. आपल्याकडे R B I open market operations करते. सो अनेक गोष्टी, क्वार्टरली अर्निंग्स ठीकठाक येत आहेत आपले. सो जी डी पीच्या बाबत आपण व्यवस्थित आहोत. जी एस टीचा आपला रेकॉर्ड झालेला आहे एप्रिल महिन्याचा. सो आकडे जर बघितले आपले अर्थव्यवस्थेचे तर ते फायदेशीर आहेत. त्यामुळे ॲज अन बघा, युद्धामध्ये आपण सगळे म्हणतो ना, आपण सगळे प्रार्थना करतोय की आप जास्तीत जास्त भारताच्या बा म्हणतो ना भारतीय सैन्याचं नुकसान होऊ नये किंवा कुठली जीवितहानी भारताची होऊ नये, हे आपल्याला प्रत्येकाला वाटतं आणि आपल्या सगळ्यांच्या प्रार्थना तिथे आहेतच. पण जो आपला पोर्टफोलिओचा जो विषय, आपल्या गुंतवणुकीचा जो विषय, तिथे सेंटिमेंट्स डळमळीत करण्याची तर नक्कीच गरज नाही. इनफॅक्ट मी तर सांगेन की एक ज जसं एक सै सीमेवर सैन्य जे करेज दाखवून किंवा आपलं जे नौदल किंवा वायुदल जे करेज दाखवून ज्या पद्धतीने युद्ध करतायत, आपण तर आपण तर युद्ध नाही करू शकत, पण आपल्या बाबतीतलं आपलं करेज तर आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या पोर्टफोलिओवर तर नक्कीच दाखवू शकतो. त्यामुळे इथे थोडासा हा व्हिडिओ वेगळा आहे ज्याच्यामध्ये मी कुठेही मार्केट डायरेक्टली नाही बोलत आहे, पण एक व्ह्यू मला हा द्यायचा होता की मार्केटबद्दल मे बी कदाचित असं होईल की आपण पुढच्या वर्षी परत व्हिडिओ एखादा मार्केटबद्दल डिस्कस करू आणि कदाचित असं वाटेल आपल्याला की अरे ही पण एक फेज होती. जसं आपण म्हणतो ना, कारगिल वॉरचा जर आकडा घ्यायचा झाला सेन्सेक्सचा, तर तीन हजार आणि म्हणतो ना त्या लेवलचा सेन्सेक्स होता त्यावेळी.
आणि तीन महिन्यात पस्तीस टक्के वाढलेला. सो आज तीन हजार सेन्सेक्स म्हटलं तरी काही लोकांना आश्चर्य वाटेल की त्यावेळी तीन आणि चार हजारचा सेन्सेक्स होता आणि आज आपण ऐंशी हजारच्या सेन्सेक्समध्ये आहोत. प्रॉबेबली अजून काही वर्षांनी असं वाटेल की अरे, असं पण एक युद्ध होतं आणि ती पण एक संधी होती गुंतवणूक करायची. रिग्रेटवाली फिलिंग आपल्याला म्हणतो ना नक्कीच न व्हावी ह्यासाठी पण आपण हे एक थोडंसं ॲनालिसिस मांडवतो. बाकी I am sure की वॉरमुळे आपण सगळे थोडेसे सतर्क आहोत. आपल्याला जे काही सरकार आणि ह्या सगळ्यांचे जे निर्देश येत आहेत ते आपण नक्कीच सगळे फॉलो करत आहोत आणि ह्या सर्व दरम्यान आपण नक्कीच आपली काळजी घेऊया. धन्यवाद.